दाखवणार आहे. तर फटाफट ज्या कोणी ताई 32 साईज कटोरी ब्लाऊज पेपर शिकण्यासाठी तयार असतील तर त्याने लवकर लाईव्ह जॉईन व्हायचं आहे. तर बघा इथं आणि कोणीच जॉईन झालं नाही. तर 5 मिनिट इथं मी वाट बघून तुम्हाला कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग करून दाखवणार आहे. तर 32 साईज मापाचा कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग करून दाखवणार आहे. तर इथं मी ब्लाऊजची मापं अगोदरच घेतलेली आहेत. तर ब्लाऊजची मापं बघा मी तुम्हाला इथं अगोदर सांगते. तर 32 साईजचा ब्लाऊज आहे. ब्लाऊजची तयार उंची आहे 12 इंच, तर त्यात 1 इंच आपल्याला जास्त घ्यायचा आहे. छातीची घडी आहे 8 इंचाची, तर शिलाई मार्जिन ठेवायचं आहे 1.5 इंच. पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे 5 इंचाचं आणि हाफ शोल्डर आपल्याला 2.75 इंचाचं ठेवायचं आहे. आणि गळा रुंदी टाकायची आहे 2.25 इंचाची. तर पुढच्या गळ्याची उंची घ्यायची आहे 5 इंच आणि त्यात अर्धा इंच आपल्याला जास्त घ्यायचा आहे. तर पूर्ण गळ्याची उंची ही 5.5 इंच घ्यायचं आहे आणि आडव्यामध्ये 2.25 इंच घेऊन एक बॉक्स तयार करायचा आहे तिथं. आता मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंचाचा. तर अशा पद्धतीने इथं 32 साईज मापाची ही इथं बघा माप घेऊन ठेवलेली आहेत मी. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. तर बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवणार आहे मी पेपर कटिंग करून. तर एक जणच इथं जॉईन झालेला आहे. तर चला तर मग आता बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला पेपर कटिंग करून दाखवणार आहे. बघा क्लिअर दिसत आहे का? तुम्ही कमेंट करून सांगितला तरच मला इथं कळणार आहे तुम्हाला दिसत आहे का नाही. तर इथं मला तर दिसत आहे.
तर इथं असा हा एक पेपर घ्यायचा आहे. या पेपरची घडी आहे इथं बघा. तर ही घडी याच पद्धतीने ठेवायची आहे. समोरची जी बाजू आहे ती खुली बाजू आहे आणि माझ्याकडच्या साईडची ही बंद बाजू आहे. तर बंद बाजूवरच आपल्याला माप टाकायचे आहेत. ताईंनो दिसत नसेल तर सांगा. तर ही जी बाजू आहे ती बंद बाजू आहे आणि बंद बाजूवरच आपल्याला माप टाकायचे आहेत. तर बघा समोरची खुली बाजू आहे. आता अगोदर इथं मी छातीची घडी घेणार आहे. बघा इथं आपल्याला छातीची घडी टाकायची आहे. 32 साईजचा ब्लाऊज आहे तर 32चा चौथा भाग हा 8 येणार आहे आणि त्यात 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी जास्त घ्यायचा आहे. तर आपली पूर्णच घडी येणार आहे 9.5 इंचाची येणार आहे. तर खालच्या साईडलाही बरोबर 9.5 इंच घ्यायचा आहे आणि इथं ही रेष ओढून घ्यायची आहे. बघा ही सरळमध्ये रेष ओढून घ्यायची आहे. आता इथं टाकायची आहे इकडं उंची. तर ब्लाऊजची तयार उंची ही 12 इंच आहे आणि त्यात आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचं आहे. तर ब्लाऊजची उंची मी इथं 13 इंच घेणार आहे. ब्लाऊजची उंची 13 इंच घेतलेली आहे बघा. आणि वरच्या साईडलाही सरळ एक रेष ओढून घ्यायची आहे आणि एवढा पेपर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. छातीची घडी घेतलेली आहे 9.5 इंचाची. तर हा पेपर इथं कट करून घ्यायचा आहे. म्हणजे जास्त पेपर इथं मोठा ठेवलं तर तुम्हाला दिसणार नाही आणि पेपर इकडे तिकडे होणार आहे. यासाठी मी हा पेपर इथं कट करून घेत आहे. चला तर मग इथं माप टाकून घेऊयात. इथं टाकलेली आहे ब्लाऊजची तयार उंची आहे 12 इंच, तर त्यात 1 इंच जास्त घ्यायचं आहे आपल्याला. ब्लाऊजची उंची मी 13 इंच घेतलेली आहे. छातीची घडी घ्यायची आहे 8 इंचावर आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवलेला आहे. तर इथं फिटिंग येणार आहे ही. आता इथं काय टाकायचं आहे अगोदर शोल्डर. तर पूर्ण शोल्डर मी इथं 32 साईजसाठी 5 इंच घेतलेला आहे आणि गळा रुंदी टाकायची आहे 2.25 इंच. तर आपलं शोल्डर किती येणार आहे, 2.75 इंच शोल्डर येणार आहे बघा.
गळा रुंदी टाकलेली आहे 2.25 इंचावर आणि शोल्डर येणार आहे 2.75 इंचावर. इथं गळ्याची उंची बघायची आहे. समोरचा गळा आहे 5 इंच, तर त्यात आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे. तर 5.5 इंचाचा मी समोरचा गळा घेणार आहे. आडव्यामध्ये बघा 2.25 इंच घेणार आहे इथं आणि इथला पॉइंट आणि इथला पॉइंट हा सरळमध्ये जोडून घ्यायचा आहे. बघा ही पॉइंट इथं जोडून घ्यायचा आहे, ही वरचा आणि खालचा, आणि इथं ही आडवी रेष ओढून घ्यायची आहे. आता इथं टाकायचं आहे आपल्याला मुंड्याचं माप. शोल्डर पूर्ण शोल्डर आहे आपलं 5 इंच, तर 2.25 इंच गळा रुंदी टाकलेली आहे आणि 2.75 इंच शोल्डर घ्यायचा आहे. बघा इथं 2.75 इंचावर शोल्डरचं माप आलेलं आहे. तर आता मुंड्याचं माप बघायचं आहे. तर इथं मुंड्याचं माप टाकत असताना खालच्या साईडलाही बरोबर बघायचं आहे. तर खाली इथं 5 इंच बरोबर घ्यायचं आहे, म्हणजे इथलं माप आपलं इकडे तिकडे होऊ नये म्हणून इथं मी बघा 5 इंचावर एक खून करून घेतलेली आहे. तर आता वरून माप टाकायचं आहे मुंड्याचं, तर बरोबर इथं 5.5 इंचावर आलेलं आहे बघा मुंड्याचं माप. तर ही आणि ही पॉईंट इथं सरळमध्ये जोडून घ्यायचं आहे. बघा सरळमध्ये हा पॉईंट इथं मी जोडून घेतलेला आहे. आता इकडं छातीची घडी टाकलेली आहे 8 इंचावर आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तर इकडं ही रेषा सरळमध्ये आपल्याला ओढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही रेषा इकडं सरळमध्ये ओढून घेतलेली आहे. तर आता खालच्या साईडला काय करायचं आहे, कमरेच्या साईडला मी अर्धा इंच कमी घेणार आहे. बघा कमरेच्या साईडला अर्धा इंच कमी केलेला आहे. तर इकडे ही रेषा अशी ओढायची आहे आणि हा पेपर इथं कट करून घ्यायचा आहे. बघा कमरेच्या साईडला मी अर्धा इंच कमी करून घेतलेला आहे. इथं टाकायचं आहे मुंड्याचं माप. मुंड्याचं माप इथं बघा समोरच्या भागासाठी समोरच्या भागासाठी मी किती घेत आहे, इथं 1.25 इंच घेत आहे समोरच्या भागाला आणि बॅक साईडला बघा 1.75 इंच घेत आहे. सॉरी, मागच्या साईडला बघा इथं समोरच्या भागासाठी 1.25 इंच आणि पाठीमागच्या भागासाठी 1.75 इंच इथं मुंड्याचं माप टाकलेलं आहे. समोरच्या आणि पाठीमागच्या मुंड्याच्या भागामध्ये बघा अर्धा इंचाचा फरक आहे. तर इकडं 1.5 इंच बरोबर घ्यायचं आहे आणि खालच्या साईडलाही बरोबर ही शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. तर ही रेषा इकडं जोडून घ्यायची आहे. आता इथं मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथं बघा आपली फिटिंग येणार आहे. तर इथून मुंड्याला आकार द्यायचा आहे असा. बघा या पद्धतीने मी मुंड्याला आकार दिलेला आहे. हे जे माप सांगत आहे मी जे कटोरी ब्लाऊज कट करते त्या मापानुसारच तुम्हाला इथं बरोबर 32 साईजचं मापाचा पेपर कट करून दाखवत आहे. तर बघा अशा पद्धतीने इथं मुंड्याला आकार दिलेला आहे. तर समोरच्या भागासाठी समोरच्या गळ्याला 1 इंचावर इथं आकार द्यायचा आहे. बघा आता गळ्याला आकार देत असताना असा व्यवस्थित आकार द्यायचा आहे. आता इथं काय करायचं आहे, वरचं झालं, आता इथं क्रॉस पट्टीचं माप टाकायचं आहे. क्रॉस पट्टीचं माप हे 3 इंचावर टाकायचं आहे. हा लहान साईजचा ब्लाऊज आहे तर याला मी 3 इंचावर क्रॉस पट्टीचं माप टाकणार आहे आणि इकडच्या साईडला 2.5 इंच घ्यायचं आहे. बघा इथं बरोबर मध्यभागी हे 2.5 इंच घेऊन इथं क्रॉस पट्टीला आकार द्यायचा आहे असा. बघा या पद्धतीने मी क्रॉस पट्टीला आकार देऊन घेतलेला आहे. इथं आता कटोरी कशी बघायची आहे तर इथं मी बघा पूर्ण शोल्डर टाकलेला आहे 5 इंचाचं. तर इथं कटोरी ही आपल्याला 5 इंचावरच आखून घ्यायची आहे आणि ही रेष इथं सरळ जोडून घ्यायची आहे. बघा इथून मुंड्यापासून इकडे खाली सरळमध्ये जोडून घेतलेली आहे. आता इथून काय करायचं आहे, जिथं 5.5 इंच अंतरावर मुंडा टाकलेला आहे त्या ठिकाणी सव्वा इंच. आता जर तुमचा गळा समोरचा 5 इंच असेल तर इथं 1.25 इंच येणार आहे. तर इथं मी 1.5 इंच घेतलेला आहे. कुठल्याही मापाचा ब्लाऊज कट करत असताना गळा रुंदी जर जास्त असेल तर इथं 1.5 इंचच येणार आहे. तर मी इथं 1.5 इंच घेतलेला आहे. आता कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर अशा पद्धतीने कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथं कटोरीला आकार देऊन झालेला आहे बघा. साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं माप टाकून दाखवलेले आहेत. तर इथून इथं मी 1.5 इंच घेतलेला आहे आणि कटोरी ही 5 इंचाची घेतलेली आहे. तर हा पेपर कट करून दाखवणार आहे तुम्हाला. तर मागचा आणि पुढचा भाग एक साथ कट करून दाखवत आहे. तर बघा इथं मागच्या मुंड्याला आकार जो दिलेला होता तिथून कट करून घ्यायचा आहे. मागचा पार्ट हा साईडला ठेवायचा आहे. आता इथं समोरच्या मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा आकार हा व्यवस्थित दिला तर इथं छान आकार येणार आहे. समोरचा गळा कट करून घ्यायचा आहे. आता इथं क्रॉस पट्टी कट करायची आहे आणि ही कटोरी कट करून या कटोरीला वाढवून घ्यायचं आहे दुसऱ्या पेपरवर ठेवून. तर बघा ही साईड पीस झाली आणि ही क्रॉस पट्टी झाली. तर याच कटोरीला आता दुसऱ्या पेपरवर ठेवून वाढवून घ्यायचं आहे. तर या कटोरीला वाढवून घ्यायचं आहे. तर बघा ही कटोरी असं सरळमध्ये ठेवायची आहे, सरळमध्ये ठेवायचं आहे कटोरीला आणि साईडने बरोबर आखून घ्यायचं आहे. पूर्णच कटोरीला बाहेरच्या साईडने मी आखून घेतलेला आहे. आता कटोरी वाढवत असताना काय करायचं आहे बघा, या साईडला 1 इंच घ्यायचं आहे. ज्या साईडला आपण काच बटन पट्टी लावतो त्या साईडला 1 इंच घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडला 1.5 इंच घ्यायचं आहे.
ज्या साईडला साईड पीस जोडतो त्या साईडला 1.5 इंच घेतलेला आहे आणि या कटोरीचा आता हाफ करायचा आहे. बघा सेंटर काढायचा आहे याचा आणि याच्या सेंटरपासून खाली 1.5 इंच घ्यायचा आहे. सेंटरपासून खाली 1.5 इंच घेतलेला आहे. तर हे पॉईंट जोडून घ्यायचे आहेत, इथून ते इथपर्यंत ही रेषा जोडून घ्यायची आहे इकडं आणि इकडं ही रेषा जोडून घ्यायची आहे आणि इकडच्या साईडला ही रेषा जोडून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, समजत नसेल तर विचारत चला. तर या तिन्ही बघा इथं आणि ही इथले आणि इथली रेषा ही जोडून झालेली आहे. तर आपल्याला आता वरून कटोरी कशी वाढवायची आहे, तर इथं मी थोडंसं अंतर घेणार आहे आणि थोडं थोडं करत असं इकडं कटोरीला असा हलक्या हाताने आकार देत यायचा आहे. बघा गोलाकार आकाराला पाहिजे कटोरीचा. बघा साध्या आणि सोप्या पद्धतीने ही कटोरी इथं मी वाढवून घेतलेली आहे. तर याला इथं आता कट करून घ्यायचं आहे. बघा 32 साईज ब्लाऊजच्या मापाचा पेपर कटिंग इथं आज मी करत आहे. ताईंनो, तुम्हाला जर कुठल्या साईजच्या मापाचा जर पेपर कटिंग करायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. Prince cut blouse, four tucks blouse. तर बघा या पद्धतीने इथं कटोरी तयार झालेली आहे. तर किती छान ही कटोरी तयार झालेली आहे. तर याचा टक्स बघा आता कसा येणार आहे. हे जे दोन्ही टोक आहे ते एकमेकावर ठेवायचे आहेत असे. तर बघा अशी कटोरी इथं दिसणार आहे. इथं जर कमी जास्त झालं तर थोडंसं कट करायचं आहे हे. आता आडव्यामध्ये बघा किती घ्यायचं आहे, तर आडव्यामध्ये कटोरीला 1.5 इंच घ्यायचा आहे आणि आडवा टक्स 1.5 इंचाचा आणि उभा टक्स हा 2.5 इंचाचा घ्यायचा आहे. बघा असा 2.5 इंचाचा टक्स घेतलेला आहे.
बघा अशी कटोरी इथं तयार झालेली आहे. तर या साईडने दाखवते. बघा किती छान कटोरी ही तयार झालेली आहे. तर ही लहान मापाची कटोरी इथं तयार झालेली आहे. तर आता इथं बॅक पार्ट कट करून घ्यायचा आहे. बघा आता इथं समोरच्या मापाला जी मापं टाकलेली आहे तीच इथे येणार आहेत. तर शोल्डर आहे पूर्ण 5 इंच आणि गळा रुंदी टाकायची आहे 2.25 इंचावर. तर शोल्डर येणार आहे 2.75 इंच. मुंड्याचं माप तर इथं कट करून घेतलेलं आहे. बघा इथं गळ्याची उंची टाकायची आहे. गळ्याची उंची ही 9 इंचावर टाकायची आहे आणि खालच्या साईडला बघा वरी 2.25 इंच आहे तर खाली मी 2.5 इंच घेणार आहे. आडव्यामध्ये 2.5 इंच घ्यायचा आहे आणि हा एक बॉक्स इथं तयार करायचा आहे आणि यातून गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथून गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर गळ्याला आकार बघा या पद्धतीने द्यायचा आहे असा. इथून अर्धा इंच अंतर सोडून गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा गळा कट करून घ्यायचा आहे इथं. बघा गळा कट करून घेतलेला आहे. तर हा झाला बॅक पार्ट ही कट झालेला आहे. तर टक्स टाकत असताना काय करायचं आहे, शोल्डरचा सेंटर पकडायचा आहे. असा शोल्डरचा सेंटर पकडून इथं टक्स टाकायचा आहे. तर टक्सची उंची मी 4 इंच घेणार आहे इथं आणि खालच्या साईडला असं अर्धा इंच घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने इथं टक्स शिवून घ्यायचा असतो. तर अशा पद्धतीने ही टक्स टाकायची ही एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा असा टक्स इथं शिवून घ्यायचा आहे पुन्हा. तर ही झाली 32 साईज मापाचा बॅक पार्ट आहे हा. तर ही कटोरी आहे आणि ही साईड पीस आणि ही क्रॉस पट्टी आहे बघा. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला 32 साईज मापाचा ब्लाऊजचा पेपर कसं कट करायचा आहे तो इथं मी दाखवलेला आहे. तर ही साईड पीस याला इथं लावायचा आहे. तर बघा बरोबर आलेला आहे आणि ही क्रॉस पट्टी आहे. तर क्रॉस पट्टी अशी खालून येणार आहे.
छान अशी इथं कटोरी ही तयार झालेली आहे बघा. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये.